नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या स्पेलिंग मिस्टेक्स होत आहेत आणि मग तुम्हाला त्याचं टेन्शन येतं. परीक्षेमध्ये, एक्झाममध्ये जर स्पेलिंग मिस्टेक झाले तर तुमचे मार्क्स कमी होतात. या सगळ्या गोष्टींचा त्याच्यावर उपाय काय? तर तुम्ही म्हणणार आम्ही स्पेलिंग्स पाठांतर करतो. स्पेलिंग्स पाठांतर करणं हा एक उपाय आहे, पण तो बोरिंग आहे आणि थोडासा लांबलचक आहे. स्पेलिंग कशा बनवल्या गेल्या पाहिजेत हे जर तुम्हाला समजायला लागलं तर बऱ्याचशा स्पेलिंग्स तुम्ही इझिली पाठांतर कराल. आज मी इथे फळ्यावर 25 वर्ड्स लिहिलेले आहेत. सो तुमचा स्कोर किती झाला हे तुम्ही जरूर मला सांगा. आणि ते सांगत असताना स्पेलिंग कशी बनली जाते याही गोष्टीचं तुम्हाला इथे बघायला मिळेल. सो बघा, पहिला शब्द आहे अ. मला माहिती आहे सगळ्यांनाच येतो. येस, ए, एला आपण अ म्हणतो, बरोबर. स्टेट, आता स्टेट ही स्पेलिंग तुम्ही लिहून बघा. येस, आता बऱ्याच जणांनी स्पेलिंग लिहिताना काय लिहिलं असेल? I am sure तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी स्टेटची स्पेलिंग STET असं लिहिलं असेल, बरोबर. बट लक्षात ठेवा, हा जो मात्रा असतो याला इंग्रजीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने लिहिलं जातं. त्यातलीच एक पद्धत म्हणजे एला मॅजिक ईच्या जोडीला लिहायचं. लक्षात आलं का? सो तुम्हाला वाटेल हा स्टॅट आहे, पण जो ए हा ईच्या जोडीला येतो तेव्हा तो ए असतो. So state. Government. आता अशा मोठ्या स्पेलिंगमध्ये नेहमी काय करायचं, हा जो सफिक्स आहे ना तो तुम्हाला पाठांतर पाहिजे. जसं की मेंटला काय म्हणतात हे तुम्हाला माहिती पाहिजे. त्याने होतं काय, मग तुम्हाला फक्त गवर आहे ना. आता गवर शब्दामध्ये सुद्धा तुम्हाला फोड करता आली पाहिजे, ग आणि वर. ग ला तुम्ही काय लिहिलं तर तुमच्यातले बरेच जण जी ए वगैरे लिहितात, पण लक्षात ठेवा इंग्रजीमध्ये अ म्हणजे ए नाही, अ म्हणजे एकतरी यू किंवा ओ. जनरली लक्षात ठेवायचं. जेव्हा तुम्ही अ म्हणता तेव्हा एकतरी यू लिहा किंवा ओ लिहा. आता तुम्हाला माहिती आहे गव्हर्नमेंट शब्दामध्ये जी ओ असतं. आणि आता व्हर, आता व्हरला सुद्धा तुम्ही लिहायला जाता तेव्हा कन्फ्यूज होता. एक लक्षात घ्या, जेव्हा कधी शब्दाच्या पुढे अर असा आवाज येईल, अरसाठी तुम्ही जनरली लक्षात ठेवायचं हा व्ही आणि त्याला ई आर लावायचं, गव्हर्नमेंट. आता अरसाठी तुम्ही you R I R सुद्धा बघता, पण जनरली ई आर अरसाठी मोस्टली लागलं जातं. इज छोटा शब्द आहे, सगळ्यांना आला असेल. आता बघा इनटायटल्ड. आता इनटायटल्ड मध्ये लक्षात ठेवा, जेव्हा शेवटचा डी येतो की नाही तो ईडी असतो. सो त्याचं टेन्शन कधी घेऊ नका. आता इथे तुम्हाला लिहायचं इन. इन तर तुम्हाला सगळ्यांना येतोय, येस, लिहिला पण असेल. आता इथे बघा टायटल, टायटल स्पेलिंग लिहिताना बऱ्याच जणांना आता टाय लिहिताना काय होईल, TI.
लक्षात आलं? टाय ट आणि हा ल, शेवटचा टायटल आणि हा ई डी, इनटायटल्ड. स्पेलिंग कशी तयार झाली? इनटायटल. आता इथे थोडंसं असं लक्षात ठेवायचं आहे की जो शेवटचा ल असतो हा बऱ्याच वेळा EL, LE किंवा AL असं आपण लिहितो. आता या ठिकाणी आपण LE लिहिलेला आहे. आता इथे हा LEच का लिहिला याच्यासाठी सुद्धा तुम्हाला काही गोष्टी आहेत. जसं मी एलच्या स्पेशल एका व्हिडिओमध्ये हे सांगितलेलं आहे की एखादं टॉल लेटर्स असेल तर आपण LE लिहायचं. जसं की आता टी आहे, टीला आपण टॉल लेटर म्हणतो. आता हे टॉल लेटर, फॉल लेटर काय आहे त्याचा व्हिडिओ बघून घ्या. वेजेस. आता वेजेस शब्द तुम्हाला काय वाटतंय? वेजेस. आता व साठी बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं, व्ही घ्यायचं की डब्ल्यू. एक लक्षात ठेवा, जनरली जेव्हा तुम्ही जो उच्चार करता वचा, हा जर तुमचे ओट्स आहे जे राऊंड होऊन उच्चार होत असेल, जसं की वेजेस, व म्हणजे डब्ल्यू. जर तुमचा उच्चार व असा झाला तर व्ही, लक्षात ठेवा. सो राऊंड ओट करताय तर तुम्हाला डब्ल्यू लिहायचंय. आता पुन्हा तीच गोष्ट, वेला तुमच्या डोक्यात येतं WE, है ना, बऱ्याच जणांच्या आलं असेल. पण आत्ता जी मी गोष्ट तुम्हाला सांगितली की एला सुद्धा ए म्हणतात. आता जेला तुम्हाला पुन्हा बऱ्याच जणांना काय वाटतं, जी लिहायचं. बट इंग्रजीमध्ये जनरली शेवटी ज येतो त्यावेळी जीचा वापर होतो, जेचा नाही. जे जनरली खूप कमी स्पेलिंग्समध्ये आहे. शेवटी स्पेलिंगच्या शेवटी नेहमी ज साठी जीचा वापर करा. पण हा ग होईल, त्या जीला जर तुम्हाला ज मध्ये कन्वर्ट करायचं असेल तर त्याच्या पुढे ई लिहायला विसरू नका. हा झाला वेज. पण शेवटचा यस जो आहे स, तो यस, वेजेस. जसा ड आला की ईडी लक्षात ठेवायचं, तसं स आला ज आला पाठीमागे तुम्हाला एस एस लक्षात ठेवायचं. फॉर सगळ्यांना माहिती आहे, FOR. The सगळ्यांना माहिती आहे, THE. हा आर्टिकल आहे. सो हे जे आर्टिकल्स असतात, हे ऑक्झिलरी वर्ब्स आहे, हे प्रेपोजिशन्स आहे, हे तुमचं पाठांतरच असायला पाहिजे. आता इथे ड्युरेशन. आता पुन्हा पाठीमागे शन हा सफिक्स आहे, तुम्हाला तो पाठांतर पाहिजे की शनला काय म्हणतात, TION. लक्षात आलं? मग आता तुमच्याकडे राहिलं ड्यू रे. आता ड्यू you साठी तुम्ही काय लिहिणार, तर जनरली लक्षात ठेवा ड यू साठी जनरली you असतं, ड्यू. पण चूक कुठे करतात बरीच मुलं, तुम्ही सुद्धा चूक केली असेल. रे म्हटलं तर तुमच्या डोक्यात येतं RE, yes आलं असणार, बऱ्याच जण ही चूक करतात. पण लक्षात ठेवा, जर सफिक्स खास करून शनच्या अगोदरचा जो ए असतो हा नेहमी लॉंग साऊंड ए असतो, म्हणजे एला ए म्हणायचं आहे, ड्युरेशन. सो RE लिहायचं नाही, RA लिहायचं. अँड अन आर्टिकल आहे, पाठांतर करून टाका. Imply, imply, employ, sorry, employ or employ. American प्रोनाऊन्सिएशनमध्ये employ, ब्रिटिशमध्ये employ, it's okay. M, M कसा लिहित आहे? ई आणि हा म, एम. आता प्लॉय, प्लॉ, प्ल, प्लला तुम्ही PL लिहिणार. आता प्लॉय, ऑय शब्द लिहिताना तुमच्याकडे दोन तीन ऑप्शन आहेत. जसं की OIला सुद्धा आपण आय म्हणतो, जसं की coin, so COIN, OI हा एक ऑप्शन आहे. आणि दुसरा ऑयचा आवाज असतो OY, जसं की बॉयमध्ये आपण बघतो, है ना? सो हे तुम्हाला ऑब्झर्वेशनने समजायला पाहिजे. आणि शेवटचा ई म्हणजे डबल ई. इंग्रजीमध्ये डबल ई फारसा शेवटी नाही आहे. जे जे काही ठराविक शब्द आहेत ते लक्षात ठेवा. Employee, double E. Is, absent, A B अ ब आणि सेंट, SENT. आता काही जणांना असं वाटेल की सर, मग इथे पण ए होता, मग इथे ए नाही का लिहायचा सेसाठी? जसं इथे तुम्ही सांगितलं वे साठी ए लिहिला. तर एक जनरली लक्षात ठेवा, जर ए नंतर जर कॉन्सोनंट ब्लेंड आलं ना, जोडाक्षर पुढे, तर जनरली हा शॉर्ट साऊंड असतो, म्हणजेच ई, ए नाही, अबसेंट. फ्रॉम सोपा शब्द आहे, ऑ साठी आपण ओ वापरतो. वर्क, हे असे शब्द आहेत जे आपण पाठांतर केलेले असतात, बरोबर की नाही? जसे की WORK. आता बऱ्याच जणांना इथे वर्क लिहायला गेलं की थोडंसं कन्फ्युजन होतं. दोन तीन गोष्टी आहेत, जसं की अ साठी ओ लिहिलाय, आपल्याला अ आला की आपल्याला वाटतं WA. लक्षात, जनरली लक्षात घ्या, डब्ल्यूच्या पुढे जर ए लिहिला तर त्याचा आवाज इंग्रजीमध्ये नेहमी ऑ असा होईल, ऑ. सो व साठी तुम्हाला WO किंवा अगदीच काय तर WU, पण जनरली WO. So व साऊंड जे आहे ते WO ने स्टार्ट करा. ड्यू, आता इथे बघा, तुम्ही म्हणणार सर इथे ड्यू झालाय आमचा, तुम्ही लगेच इथे असं लिहिणार. नो, it's ड. जेव्हा एकाक्षरी शब्द असेल ना एकटा, त्यावेळी जर you generally पाठीमागे असेल तर आपण त्या यूला नेहमी UE लिहायचं. तुम्हाला माहिती असेल ना, ड्यू, क्लू, त्याच्यानंतर ब्लू. सो असे अनेक शब्द आहेत ज्यांच्या पाठीमागे यू लावतो आपण, त्यावेळी आपल्याला यू म्हणायचं आहे. जसं ट्रू, टू, TO.
हे लहान लहान शब्द पाठांतर करा, कारण टूला TOO सुद्धा आपण म्हणतो, TWO to सुद्धा म्हणतो. छोटे छोटे शब्दांचे उच्चार सेम होतात, आपल्याला कुठला टू लिहायचा आहे माहिती पाहिजे. His, HIS. आता इथे बरेच जण ज आला की तुमच्या डोक्यामध्ये असं येतं ना, HIJ लिहू का? लक्षात ठेवा, जे ज हा साऊंड जेसाठी इंग्रजीमध्ये शेवटी जनरली नसतो, त्याच्यासाठी तुम्हाला यस लिहायचा आहे. स जो आहे त्याचा जेव्हा थोडासा स्ट्रॉंग साऊंड काढतो आपण त्यावेळी तो स झ ज सारखा होतो किंवा झ झ सारखा होतो, लक्षात ठेवायचं. इन्व्हॉल्वमेंट, पुन्हा आता बघा इथे मोठा शब्द आहे, मोठा शब्द आला म्हणजे समजायचं सफिक्स आहे, पाठीमागे सफिक्स आहे मेंट. आता तुम्हाला इन तर माहिती असेल सगळ्यांना, इन, बरोबर. आता वॉल शब्द कसा लिहिताय, तर तुम्ही व्ही तर तुम्ही लिहिणार वॉल, आणि हा पुन्हा वॉल, इनवॉल्व, थोडासा स्पेलिंग इनवॉल्व, इनवॉल्व हा व लिहायचा राहिला होता, इन्व्हॉल्वमेंट ॲज AS, पुन्हा ज म्हणजे यस लक्षात ठेवायचा. अ, आता इथे बघा प्रायव्हेट. आता ह्या स्पेलिंगला नेहमी तोडायचा प्रयत्न करा. प्राय, प्रला तर तुम्हाला लिहिता येईल सगळ्यांना, PR माहिती आहे. जेव्हा प्राय आय येतो तेव्हा लक्षात ठेवायचं आय लिहायचं आहे, लॉंग साऊंड आहे प्राय. आणि आता वेट जनरली आला, जनरली लक्षात ठेवायचं अशा दोन स्पेलिंग्समध्ये जनरली टू सिलेबल वर्डमध्ये जनरली हा जो मात्रा असतो तो शक्यतो ई लिहू नका, जसं की इथे आहे ए, हा जनरली ए लिहा, जसं की VA, आणि ए लिहिला तर तुम्हाला त्याच्या जोडीला ई लिहायचंच आहे, नाहीतर मग त्या एचा आवाज ए होत नाही, ई होतो. प्रायव्हेट. पर्सन, स्पेलिंगला तोडा, पर्सन. आता बघा पर शब्द कसा लिहिणार तुम्ही, मी तुम्हाला मगाशी सांगितलं जसं की जनरली गवार, मग आता मला सांगा पर शब्द कसा लिहिणार, पर आणि हा सन, SON, simple, person हा आहे इन. ओके, क्रिमिनल वर्ड कसा लिहिता आहे, क्रिमिनल, क्रीसाठी तुम्हाला काय लिहिता येईल, क्री मी आणि नल.
आता हा जो शेवटचा अल येतो, मी ह्याच्यावर स्वतंत्रपणे व्हिडिओ बनवलाय, कारण जेव्हा शेवटी ल येतं त्यावेळी AL, EL किंवा LE असे तीन ऑप्शन्स असतात. त्यातून कसा चूज करायचा ह्याच्यावर एक स्वतंत्र सेपरेटली एक व्हिडिओज आहे, ते तुम्ही बघू शकताय. सो एक लक्षात घ्या, एका व्हिडिओमधून तुम्ही स्पेलिंग्स कंप्लीट बनवायला शिकणार नाही, तुम्हाला सगळे व्हिडिओज बघावे लागतील आपले. त्याच्यातून प्रत्येक ठिकाणी मी सांगितलं एखादा स्वर कसा ओळखायचा, कसा लक्षात ठेवायचा हे तुम्ही समजून घेऊ शकता. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि